निष्पाप मुस्लिम मानवांना मारहाण केले गेले या घटनेचा मुख्य तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या का वतीने निषेध करत आज बावीस जुलै रोजी कथित गुंड प्रवृत्तीच्या समाज कंटावर कंटकावर कार्यवाहीसाठी तहसीलदार यांचे प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार मारुतराव जगताप यांनी निवेदन शिष्टमंडळाकडून निवेदन स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना सदरचे भावना कळवू असे यावेळी सांगितले नांदेड जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे खासदार यांचे प्रतिनिधी रवींद्र उर्फ बंडू पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा युवक जिल्हा अध्यक्ष बालाजी पाटील गाडे तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रतापराव देशमुख शहर काँग्रेस अध्यक्ष कैलास गोडसे माजी नगराध्यक्ष राजप्पा कुत्तावर माजी उपाध्यक्ष करीम खान साहेब माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे तालुका काँग्रेस कार्याध्यक्ष मोहम्मद गौस शहर उपाध्यक्ष सूर्यकांत चौडंटे शहर सचिव अतिक अहमद शहर युवक अध्यक्ष मुजीब पठान प्रशांत पाटील कावळे मोहम्मद युसुफ सेठ अविनाश चौडंटे संपादक हाजी मोहम्मद

तकरीबन आठ दिन पहले से हमारे मुदकर शहर में जो खलभल मची है इसका कारण एक ही है कि जो सोलापुर के इलाके में जो मस्जिद को गिराया गया है उसकी एक सादिश है वो सादिश बीजेपी एक पक्ष है उसकी सादिश है हमारे महाराष्ट्र में बल्कि हर गली कुचों में हम लोग सब कांग्रेस के पीछे खड़े रह गए हैं आज भी है और आगे भी रहेंगे इसलिए बीजेपी के दुश्मनों ने कुछ साजिश करके हमारी मस्जिद को नुकसान पहुंचाया है इस वास्ते आज हमारे खासदार के प्रतिनिधि भी आए हुए हैं हमारे तालुक़े के और जिला अध्यक्ष के जिला युवक के अध्यक्ष भी आए वाले हैं शहर के अध्यक्ष भी है हमारे पत्रकार पाशा भाई भी है उनकी टीम है हमारे यहाँ के सीनियर लीडर राज बहादुर कोतावार है दोधे साहब है और तालुका अध्यक्ष प्रताप राव देशमुख साहब भी है और तमाम हमारे गुरुजी जी समाज तमाम समाज के लोग आज सब मिलके एक निवेदन के तौर पे हमने तहसीलदार साहब को दिए हैं और तहसीलदारदार साहब ने हम आपको एक इतमान दिलाए हैं कि आगे हम इसको पहुंचाएंगे और ऐसा कभी नहीं होना बोल के उन्होंने भी दुख व्यक्त करें इसलिए हम सब मिल आज मुटके शहर में भारी संख्या में निवेदन दिए हैं और हमारे पत्रकार भी हमारे साथ है तमाम पत्रकार के अध्यक्ष लोग भी हमारे साथ हैं तमाम जनता हमारे साथ है कि ऐसा हिंदू मुस्लिम का जो भी भडकाऊ जो भी ऐसा कोई भी प्रोग्राम करेंगे तो हम हम उसको करने नहीं देंगे बोलकर हम सब सारे आज एक जगह आपको ये बताते हैं कि हम सब एक तर नाही जो करड आहे त्या विशाळगडावरती गेल्या दोन दिवसापासून आपण माध्यमांच्या माध्यमातून पाहतोय कि त्या ठिकाणावरती धार्मिक तेढ जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि आता निवडणुका तोंडावरती असताना तिथं पारंपरिक आणि ऐतिहासिक असलेल्या मस्जिदीला किंवा त्या ठिकाणावरती असलेल्या जुन्या धार्मिक प्रतीकांना थेच पोहोचवून सरकारच या पाठीमागे हिंदू मुस्लिम दंगल भडकवण्याचा प्रयत्न करतोय का सुद्धा शंका काँग्रेस पक्षाला असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणावरती काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही भूमिका मांडलेली आहे की त्या ठिकाणावरती जे ऐतिहासिक वारसा आहे तो जपला गेला पाहिजे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन शिवरायांनी स्वराज्य केलं त्यामुळं ती मस्जिद असेल तर ती जपल्या गेलीच पाहिजे आणि जर तिथं चुकीचं होत असेल तर त्याच्यातनं जाणीवपूर्वक जे घडलं संभाजीराजेंनी सुद्धा एक वेगळी पत्रकार परिषद घेतली त्यांनी त्यांची भूमिका मांडली आता काल राजर्षी शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज बंटी पाटील असतील हे त्या ठिकाणावरती जाऊन त्यांनी भूमिका मांडली बंटी पाटील असं बोलताना म्हणाले की बाहेरचे लोक आले होते तर मग हे बाहेरचे लोक कोण आहेत आणि तिथं येऊन कोणी वाद घालण्याचा प्रयत्न केला याचं काम शोधण्याचं हे गृह मंत्रालयाचं आहे त्यांनी शोधावं आणि आमचा विरोधी पक्ष म्हणून असा आरोप आहे की सरकारच त्या ठिकाणावरती जाणीवपूर्वक हत्यार हातात घेऊन राज्यामध्ये अशा प्रतिकांचे आडून राज्यात निवडणुकीच्या तोंडावरती हिंदू मुस्लिम दंगल भडकून आपली पोळी भाजण्याचं काम तर करत नाहीये का याची सुद्धा शंका आम्हाला आहे असं होत असेल तर काँग्रेस पक्ष असं होऊ देणार नाही त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे तिथं त्या किल्ल्याचं त्याचबरोबर तिथले प्रतीक सुद्धा जपले गेले पाहिजे आणि म्हणून आम्ही शासनाच्या वतीनं या ठिकाणावरती आमचे नेते आदरणीय रवींद्र पाटील चव्हाण त्याचबरोबर शहराध्यक्ष शहराध्यक्ष आदरणीय कैलास अण्णा गोडसे त्याचबरोबर आदरणीय आमचे तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख असतील देवदेव साहेब असतील राजबहादूर कोतावर शहकर मुजीबबाई या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणावरती आज हे निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणी आम्ही शासनापुढे मांडलेली आहे आपण ह्याबद्दल असं काय समजू शकत आहे की स्टार्ट स्पॉन्सर जे काही धार्मिक ध्रुवीकरण करून येत्या निवडणुकीमध्ये काफी पोळी भरण्याचं काम करत आहे याच्याबद्दल आपण काय समजू शकता या ठिकाणी नाही आता मुळात याच्यामध्ये काय की गेल्या अनेक निवडणुका आपण पाहतोय त्या निवडणुकांमध्ये कोल्हापूर शहरामध्ये मागे सुद्धा अशाच प्रकारे हिंदू आणि मुस्लिमांची दंगल पेटवण्याचं काम एका फेसबुक पोस्टच्या माध्यमातून एक सात आठ महिन्यापूर्वी करण्यात आलेलं होतं बिहारमध्ये निवडणुका ज्या वेळेला होत्या त्यावेळेला सुद्धा तिथं फेक नॅरेटिव्ह तयार करून सुद्धा अशाच प्रकारे हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचं काम केलेलं होतं त्यामुळं आज हे सरकार बॅकफूटवरती गेलेलं आहे सरकारला सगळ्या सर्व्हेमध्ये पराभव समोर दिसतोय भारतीय जनता पक्षानं स्वतः केलेल्या सर्वेमध्ये पन्नास साठ जागा आमदार त्यांची निवडून येताना दिसत आहेत त्यामुळं घाबरलेलं हे महायुतीचं सरकार जे अनैतिकतेच्या आणि बेकायदेशीररित्या उभा आहे त्या सरकारला आता लोकांना कुठल्या तरी पद्धतीनं कसं फोडता येईल आणि बीजेपी विरोधी जनमत कसं डिवाइड करता येईल यासाठी वाटेल ते प्रयत्न सध्या सरकार खालच्या थराला जाऊन करते त्यामुळे तु, मी तुम्ही जे म्हणालात ती आमची शंका अगोदरपासूनच आहे पण आज रोजी या देशात या महाराष्ट्रातला हिंदू मुस्लिम शेतकरी कष्टकरी दलित सर्व वर्गातला जो नागरिक आहे तो बीजेपीपासून दुरावून काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पाठीमा उभा आहे त्यामुळे असल्या कुठल्याही केविलवाण्या आणि खोटाड्या प्रयत्नांना महाराष्ट्रातला नागरिक बळी पडणार नाही याचा विश्वास काँग्रेस पक्षाला आहे ठीक आहे